नमस्कार. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर व वाढीव भत्ता लागू करण्याबाबत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. परंतु व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. अशा प्रकारचे व्हिडिओ मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर आणि वाढीव भत्ता लागू करण्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून 3 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण दोन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये पहिल्या शासन निर्णयानुसार राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवाल खंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग मुंबई यांच्या आस्थापनेवरील लघुलेखक या संवर्गातील पदांना मंजूर करण्यात आलेले आहे. सदर निर्णयानुसार सदर राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगातील लघुलेखक उच्च श्रेणी इंग्रजी, लघुलेखक निम्न श्रेणी इंग्रजी व लघुलेखक निम्न श्रेणी या संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनस्तर लागू करण्यात आलेले आहेत. यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी पदाकरिता समितीने शिफारस केलेल्या 7व्या वेतन आयोगातील सुधारित वेतनस्तर हे S16नुसार 44,900 ते 1,32,300 अशी सुधारणा करण्यात येत आहे. तर लघुलेखक निम्न श्रेणी या पदाकरिता S15मध्ये 41,800 ते 1,32,300 अशी सुधारणा करण्यात येत आहे. या संबंधाचा शासन निर्णय हा मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आत्ताचा जो दुसरा शासन निर्णय आहे तो सुद्धा असाच एक महत्त्वाचा आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या 3 जुलै 2024 रोजीच्या निर्गमित करण्यात आलेल्या दुसऱ्या शासन निर्णयानुसार शासकीय परिवहन सेवेच्या वाहन चालकाला आता रुपये 1000 प्रति एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. तर शासकीय परिवहन सेवेतील वाहन चालकांना आता 250 रुपयाऐवजी 1000 रुपये प्रति माह एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. याकरिता सर्व वाहन चालकांनी नियमितरित्या स्वच्छ धुतलेले गणवेश परिधान करणे बंधनकारक असणार आहे. तसेच सर्व वाहक चालक यांनी नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत अंतिम खातरजमा करण्याची जबाबदारी ही नियंत्रक यांची असणार आहे. याबाबत सर्व वाहन चालक नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. यासाठीचा हा सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय मी हा स्क्रोल करतोय, तर बघा, वाचू शकता. आणि ज्या कुणा बंधू भगिनींना हे दोन्ही शासन निर्णय फायद्याचे असतील त्यांना तुम्ही शेअर करा. मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहोत, तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. तर मंडळी चला, चॅनल सबस्क्राईब केलेलंच असेल, नसेल केलं तर पटकन करून टाका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.